आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ऑटो चालकास बेदम मारहाण. उदगीर शहरातील पत्रकार भवन समोर रोडवर ऑटोला कट मारण्यावरून सिमेंट गड्डे डोक्यात मारून गंभीर जखमी केले. याप्रकरणी दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चारच्या सुमारास उदगीर शहर पोलीस ठाण्यात तिघाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, आठ मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास शहरातील पत्रकार भवन समोर रोडवर आरोपींनी संगनमत करून पत्रकार भवनचे जवळ उदगीर येथे मनोज राजू निवडगे, राहणार समतानगर उदगीर व त्याचे सोबतचे दोन अनोळखी व्यक्तीने ऑटोला कट मारण्याचे कारणावरून मनोजने फिर्यादीस शिवीगाळ करून बाजूला असलेल्या सिमेंटच्या गड्डूने डोक्यात मारून जखमी केले. याप्रकरणी आकाश सूर्यवंशी, ऑटो चालक, राहणार किल्ला गल्ली यांचे फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर सदुसष्ट दोन हजार पंचवीस कलम एकशे सतरा, एकशे अठरा, एकशे पंधरा, तीनशे बावन्न, एकशे सत्तावीस भारतीय न्याय संहितानुसार मनोज निवडगे, राहणार समतानगर उदगीर, त्याचे सोबतचे दान साथीदार असे तिघांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल हरणे हे करीत आहेत.